छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवी म्हणजेच तुळजाभवानी आणि महाराजांची कुलदेवी म्हणूनच संबंध महाराष्ट्रीयन लोकांची कुलदेवी म्हणून आपण तुळजाभवानीकडे बघतो. पण हिंदू परंपरेत एखादं मंदिर, त्या मंदिराच्या आजूबाजूच्या अनेक प्रथा, परंपरा आणि संस्कृतीची एक प्रकारे गुंफण झालेली असते. प्रत्येक मंदिराच्या प्रथा, परंपरा वेगवेगळ्या असतात. तसंच तुळजापूरच्या तुळजाभवानीच्या मंदिराच्या भोवती देखील अनेक प्रथा, परंपरा आहेत, ज्या अगदी हटक्या आहेत. त्यातच एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे अनेक ठिकाणी मंदिरांमध्ये जसं देवाची पालखी किंवा पलंग शेकडो वर्षापासून जतन केलेला असतो, पण तुळजापूरच्या मंदिरात मात्र ज्या पालखीतून देवीची मूर्ती फिरवली जाते ती पालखी आणि ज्या पलंगावर देवीला निद्रा घेण्यासाठी थांबवलं जातं, झोपवलं जातं तो पलंग दोन्ही देखील दसऱ्यानंतर मोडून ते होम करून त्यात जाळले जातात. अगदी विधिवत सन्मानपूर्वक हा विधी केला जातो. असं का केलं जातं? अशी प्रथा, परंपरा कधीपासून आहे आणि हा पलंग बनवण्याचं, पालखी बनवण्याचं काम कोण करतं? याशिवाय आणखी काही इंटरेस्टिंग अशा गोष्टी तुळजाभवानीच्या मंदिराच्या भोवती ज्या अनेक वर्षापासून चालू आहेत त्या सगळ्या पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. तुळजाभवानीची पालखी ही दरवर्षी नगरमधून येते. नगरच्या पलंगे घराण्याला तुळजाभवानीची पालखी तुळजापूरला घेऊन येण्याचा मान आहे. हे घराणं शेकडो वर्षे ही परंपरा पाळत आहेत. बाबूराव अंबादास पलंगे हे सध्याचे वंशज नगरमधल्या तुळजाभवानी मंदिराची पुजारी आहेत. हे पलंगे कुटुंबीय हे मूळचे तेली समाजाचे आहेत. ते सध्या ही परंपरा चालवतात, पण त्या अगोदर हे पलंग बनवण्याचं काम मात्र पलंगे यांच्याकडे नाही. तुळजाभवानीचा पलंग बनविण्याचे काम भीमाशंकर जवळच्या घोडेगावच्या ठाकूर घराण्याकडे आहे. या ठाकूर घराण्याला हा मान शहाजी राजांनी दिला असं मानलं जातं. जिजाऊंनी एक नवस केला होता. जो नवस पूर्ण झाल्यानंतर हा मान शहाजी राजांनी ठाकूर घराण्याला दिला. जिजाऊ स्वतः तुळजाभवानीच्या या तयार केलेल्या पलंगाचे दर्शन घेण्यासाठी जात असत. म्हणून आजही काही दिवसांसाठी का होईना शिवनेरीच्या किल्ल्यासमोर हा पलंग दरवर्षी ठेवला जातो. घोडेगाव, जुन्नर, नारायणगाव या मार्गे हा पलंग पुढे अहिल्यानगरमधल्या भिंगार या गावी पोचतो. जसं पलंगाच्या बाबतीत होतं तसंच काहीसं तुळजाभवानीच्या पालखीच्या बाबतीत देखील होतं. पूर्वी भवानी देवीची पालखी हिंगणगावला तयार व्हायची. नंतर अहिल्यादेवी होळकरांच्या घोगरे नावाच्या सरदारांनी हा पालखीचा मान राहुरीला नेला. राहुरीचे सुतार आता ही पालखी तयार करतात. त्यांच्याकडे ही परंपरा गेली जवळजवळ 200-250 वर्षापासून आहे. जामखेड, आष्टी या मार्गे ही पालखी भिंगारमध्ये येते. भिंगारमध्ये तेली समाजाच्या भगत लोकांना या पालखीचा मान आहे. भिंगारला आल्यानंतर पालखीची आणि पलंगाची भेट होण्याचा एक अद्भुत आणि नयनरम्य असा सोहळा साजरा केला जातो. या सोहळ्याला हजारोंची, लाखोंची गर्दी उमटते. या सोहळ्यानंतर पालखी आणि पलंग दोन्ही देखील तुळजापूरच्या दिशेने निघतात. या प्रवासात लाखो लोक पालखी आणि पलंगाचे दर्शन घेतात. नगरलगत असणारी लोणी, सय्यदमीर, कुंटेफळ, चिंचोळी, कुंडी या चार गावचे मानाचे भक्त पलंगासोबत सेवा करायचं काम करत असतात. पुढे बीड, सोलापूर, उस्मानाबाद जिल्ह्यातून प्रवास चालू होतो. निमोडी, सारोळा, लोणी, सय्यदमीर, कुंटेफळ, कुंडी, धानोळा, कडा, आष्टी, पांढरी, जामखेड, आगळगाव, बाबळगाव, बोरगावहून चिलवडी मार्गे अपसिंगा करून पुढे दसऱ्याच्या आदल्या दिवशी तुळजापूरमधील मोतीझरा इथे संध्याकाळी 5 वाजायच्या सुमारास ही पालखी आणि पलंग पोहोचतात. असा हा जवळजवळ 220 किलोमीटरचा प्रवास फक्त 7 दिवसात पूर्ण केला जातो आणि देवीचा पलंग दसऱ्याच्या आदल्या दिवशी तुळजापुरात पोहोचलेला असतो. असं म्हटलं जातं की 9 दिवस नवरात्रीचे देवीचं महिषासुराशी युद्ध चालू होतं. या युद्धानंतर देवीनं महिषासुराचा वध तर केलाच, पण त्यानंतर देवी श्रमनिद्रा घेते. म्हणजे 9 दिवसांचे जे श्रम आहेत त्यांच्यानंतर 10व्या दिवसापासून देवी एक प्रकारची निद्रा घेते. दसऱ्याच्या दिवशी आणि दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी देवीचा एक सीमोल्लंघन पार पडलं जातं. पालखीमध्ये बसून देवीची मुख्य मूर्ती मंदिराच्या भोवतीने फिरविली जाते. या पालखी सोहळ्यानंतर पौर्णिमेपर्यंत देवी श्रमनिद्रा घेते. म्हणजे पुढचे 4 ते 5 दिवस देवीला या पलंगावर निद्रा घेण्यासाठी ठेवलं जातं. यासाठी देवीच्या अंगाला 108 साड्यांचं एक वेष्टन केलं जातं. मुख्य गाभाऱ्यातच देवी निद्रा घेत असते असं मानलं जातं. त्यासाठी पलंगे कुटुंबीय तिथे देवीची सेवा करत असतात. पौर्णिमेनंतर देवीची पुन्हा एकदा प्रतिष्ठापना मंदिरातल्या सिंहासनावर केली जाते आणि देवीसाठी आणलेला पलंग आणि पालखी हे दोन्ही मोडून ते होमात घातले जातात आणि जाळले जातात. पलंग आणि पालखी करण्याचा उद्देश पूर्ण झाल्यामुळे हे दोन्ही देखील नष्ट केले जातात आणि पुन्हा एकदा घोडेगावला आणि राहुरीला नवीन पलंग आणि नवीन पालखी तयार करायचे काम चालू केले जाते. दसऱ्यानंतर तुळजापुरात जो बळी दिला जातो त्या बळीच्या रक्ताचा टेढा या नगरहून आणलेल्या पलंगे कुटुंबाच्या झेंड्याला लावला जातो आणि हा झेंडा घेऊन हे पलंगे कुटुंबीय परत नगरला पोहोचतात. येताना ते पालखी घेऊन येतात आणि जाताना ते झेंडा घेऊन जातात.
अशी परंपरा गेली शेकडो वर्ष चालू आहे. अशाच प्रकारच्या अनेक परंपरा तुळजापुरात आजही पाहायला मिळतात. त्यात एक अतिशय इंटरेस्टिंग अशी गोष्ट म्हणजे तुका बोंबल्याची. अशी गोष्ट सांगितले जाते की मौजे रांजणी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना इथे तुकाराम नावाचा एक भक्त तुळजापूरला दर्शनासाठी आला होता. रात्री झोपला असताना त्याला स्वप्नात कळलं की भूकंप होणार आहे, म्हणून तो जोरजोरात ओरडायला लागला. त्यामुळे सगळे लोक घराबाहेर पडले आणि या भूकंपामध्ये सर्वजण सही सलामत राहिले, म्हणजे जीवितहानी झाली नाही. याच तुकारामला पुढे काही चोरांनी वाटेत लुटलं, म्हणून माझी काय चूक झाली की काय म्हणून तो बोंबलतच देवीकडे आला आणि तसाच सरळ देवीच्या गाभाऱ्यात गेला. त्यामुळे देवीला साकडं घालायला जाताना बोंबलत जाण्याची एक परंपरा निर्माण झाली. आज देखील दरवर्षी दत्त जयंतीला या तुका बोंबल्याचे वंशज बोंबलत मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत पोहोचतात. या तुका बोंबल्याचा मृत्यूही पुढे योगायोगाने तुळजापुरात असतानाच झाला. त्यामुळे तुळजापुरात आजही देखील तुका बोंबल्याची समाधी अस्तित्वात आहे. तुळजापुरात ज्या अनेक परंपरा, प्रथा पाळल्या जातात, त्यामध्ये तुळजापूरच्या देवीचे जे पुजारी आहेत ते 16 आणे कदम घराण्याचे आहेत. फक्त त्यांनाच देवीच्या मूर्तीला स्पर्श करण्याचा अधिकार आहे. देवीची मूर्ती जी अष्टभुजा मूर्ती आहे ती 2 बाय 3.25 फूट असून ती सिंहासनावर बसविण्याचा आणि तिची रोजची पूजा करण्याचे काम हेच कदम घराण्याचे लोक करतात. याशिवाय नवरात्रीच्या काळात, यात्रेच्या काळात, वेगवेगळ्या सणांच्या काळात अनेक प्रथा परंपरा मंदिरात पाळल्या जातात. सर्व जातीच्या, धर्माच्या, अगदी मुस्लिम समुदायाच्या लोकांना देखील त्यामध्ये विशेष मान आहे. गेली शेकडो वर्षे असा मान दिला जातोय. उदाहरणार्थ, देवीच्या शिरावर मुकुट बसविण्यापूर्वी एक पानांची छोटी चुंबळ तिथे बसवावी लागते. ही पानांची चुंबळ करण्याचा मान तुळजापूरच्या तांबोळी मुस्लिम कुटुंबियांकडे आहे. हे तांबोळी मुस्लिम कुटुंबीय आज देखील आपल्या घरी घटस्थापना करतात आणि परंपरेने ते गेली शेकडो वर्षे चालू आहे. त्यामुळे या तुळजापूरच्या तुळजाभवानीच्या मूर्तीच्या संदर्भातील, मंदिरासंदर्भातील आणि पलंग आणि पालखी संदर्भातील काही इंटरेस्टिंग गोष्टी त्या तुम्हाला कशा वाटल्या ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.